हिंगोली शहरातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील यांच्या हस्ते पूरग्रस्त कुटुंबांना अन्नधान्य आणि जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी पालकमंत्री यांच्या आश्वासनानंतर देखील हिंगोली शहरातील पूरग्रस्तांना शासनाने तसेच हिंगोलीच्या आमदारांकडून कसल्याही प्रकारची मदत मिळाली नसल्याचा आरोप पूरग्रस्तांनी केला आहे.
हिंगोली जिल्ह्यासह हिंगोली शहरामध्ये 31 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर हे 4 दिवस मुसळधार पावसाने बॅटिंग केली होती आणि हिंगोली शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी Khwaja colony, Zamzam colony, Rashid colony, त्याचबरोबर बांगरनगर, सिद्धार्थनगर अशा वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे तर पूरग्रस्त वातावरण निर्माण झालं होतं. घराघरामध्ये पाणी जाऊन सगळ्यांचे अन्नधान्य, अन्नवस्त्र, निवारा जे त्यांच्या मूलभूत गरजा हे पूर्ण वाहून गेल्या होत्या आणि पूर्ण बिकट परिस्थिती तयार झाली होती. आणि याच अनुषंगाने जे आहे तर आज हिंगोली शहरातील Zamzam colony, Khwaja colony, Rashid colony, Azam colony या परिसरामध्ये जे आहे तर हिंगोलीचे काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी किट वाटप सुरू केली आहे. नेमकं हे किट किती प्रमाणात आहे, त्यांच्यामध्ये काय काय आपण त्यांच्या जाणून घ्या. भाऊ, आज अतिवृष्टी होऊन 8 दिवस झालेले आहे. आज तुम्ही किट वाटप करण्यासाठी आले, कोणत्या भागामध्ये वाटप करताय, काय सांगणार आहे?
वास्तविक पाहता आम्हाला की मला जर दुसऱ्या दिवशी शासन वाटणार नाही जर कळालं असतं, आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी धान्य पुरवलं असतं. जेव्हा मी आमचे सातभाई, नुमानभाई आणि रहमानभाई, आबेद अली या सर्वांनी मी त्या ठिकाणी सांगितलं की विचारलं मी धान्य पुरवलं का शासनानं, म्हणले नाही. 2006ला जेव्हा अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस आम्ही ताबडतोब कोणताही विचार न करता शासनाचे गोदामं खाली केले, तहसीलदारला सांगितलं, कलेक्टरला सांगितलं, धान्य वाटप करायला सांगितलं. पण हे धान्य वाटप नाही झालं म्हणले या भागातील लोक सर्व आपल्या हातावर पोट करून जीवन जगणारे लोक आहेत. मजूर गेले तरच यांना दोन वेळचं जेवण मिळणार आहे. आणि या परिस्थितीमध्ये घरामध्ये पाणी गेलं, चिखल गेला आणि ते स्वतःचे घरच साफ करता करता त्यांना नाकीनऊ यायलं, घरातलं अन्नधान्य वाहून गेलं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये शासनाने यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं, पण शासन उभं राहिलं नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी 500 किटचं वाटप या ठिकाणी केलं. एकही घर या ठिकाणी खाली आम्ही सोडणार नाही.
आता तुम्ही सांगितलं प्रशासनाने अजून कोणतीही मदत केली नाही, परंतु 3 सप्टेंबरला पालकमंत्री, हिंगोलीचे पालकमंत्री अब्दुल सत्तार आले होते, त्यांनी बैठक घेतली होती आणि त्यांनी सांगितलं तातडीने ज्या भागात पूरग्रस्त भाग आहे त्या भागामध्ये जे आहे त्यांना राशन पुरवलं जाईल, परंतु आतापर्यंत राशन पुरवलं नाही. या संदर्भामध्ये काय सांगणार?
नाही, पुरवायच पाहिजे होतं, इतके उशीर नाही. ज्या ज्या दिवशी अतिवृष्टी झाली त्याच्या तिसऱ्या चौथ्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून पुरवायला पाहिजे होतं. आम्ही नाही का पुरवलं? शासन आमचं होतं तेव्हा. हे शासनाचे काम आहेत की आपल्या जनतेच्या पाठीमागं उभं राहून त्याला मदत करणे हे शासनाचे काम आहे. ते शासन कोण्याही पक्षाचं असो, इथं पक्षाचा प्रश्न नाही, पण कशामुळे पुरवलं नाही मला सुद्धा नवल वाटायला लागलं.